आदिवासी विकास विभाग अंतर्गत वसतिगृहासाठी दरवर्षी अर्ज मागविले जातात. तर मित्रांनो, तुम्ही जर मागच्या वर्षी रजिस्ट्रेशन केलं असाल आणि तुम्हाला तुमचा पासवर्ड माहीत नसेल तर तो पासवर्ड कशाप्रकारे रिसेट करायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला swayammahaonline.gov.in या वेबसाईटवर येऊन जायचं आहे, जिचा इंटरफेस तुम्हाला या प्रकारे दिसणार आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, हे पेज ओपन झाल्यावर इथं तुम्हाला खाली लॉगिनच्या खाली यायचं आहे. तिथं तुम्हाला चार ऑप्शन दिलेले असणार आहेत: रजिस्ट्रेशन, युजर मॅन्युअल, डॅशबोर्ड आणि फॉरगेट पासवर्ड. तर मित्रांनो, तुम्हाला फॉरगेट पासवर्ड याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकावा लागणार आहे, जो तुमचा मोबाईल नंबर असतो. तर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि जनरेट OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर OTP पाठवला जाईल. तर मित्रांनो, इथं आपण पटकन मोबाईल नंबर टाकून घेऊयात. मोबाईल नंबर टाकल्यावर इथं जनरेट OTPवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मगाशी आपण म्हणलं होतं की इथं जनरेट OTPवर क्लिक केल्यावर तुम्हाला OTP तुमच्या मोबाईलवर पाठवला जाईल. तो OTP इथं OTPच्या खाली या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड, इथं तुम्हाला पहिल्या बॉक्समध्ये पासवर्ड टाकायचा आहे आणि सेकंड बॉक्समध्ये सुद्धा तोच पासवर्ड टाकायचा आहे. इथे टाकताना व्यवस्थित टाका, जेणेकरून तुम्हाला परत परत टाकावं लागणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे आणि चेंज पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, सक्सेसफुली तुमचा पासवर्ड हा रिसेट केला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही hostel फॉर्म भरण्यासाठी जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पासवर्ड रिसेट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचा पासवर्ड रिसेट करू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये.